येता जा येता जाता तंबाखू खाता.
येता जाता तंबाखू खाता.
इकडून तिकडे पचकन थुकता.
इकडून तिकडे पचकन थुकता.
थुंकून घाण करता की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
थुंकून घाण करता की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
मावा अथवा गुटखा खाता.
मावा अथवा गुटखा खाता.
इकडून तिकडून पचकन थुकता.
इकडून तिकडून पचकन थुकता.
तोंडाचा कॅन्सर होईल की हो तोंडाचा कॅन्सर होईल.
तोंडाचा कॅन्सर होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला हे कधी समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
बीडी अथवा सिगरेट ओढता.
बीडी अथवा सिगरेट ओढता.
इकडून तिकडे धूर सोडता.
इकडून तिकडे धूर सोडता.
फुफ्फुसाचा कॅन्सर होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
फुफ्फुसाचा कॅन्सर होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं? भाकरी करताना मिसरी लावतात. भाकरी करताना मिसरी लावतात. भाकरी करताना मिसरी लावतात. भाकरी करताना मिसरी लावतात. चुलीच्या आळ्यात पचकन थुकतात. चुलीच्या आळ्यात पचकन थुकतात. त्यातच भाकरी त्यातच भाकरी थापतात की हो तुम्हाला कधी हे समजायचं? त्यातच भाकरी भाजतात की हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं की हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
पिऊनी तर होता.
दारू पिऊनी तर होता.
गटावणी लोळता.
गटारीमध्ये जाऊन लोळता.
बायको पोरांना मारता की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
बायको पोरांना मारता की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
मोरीचं पाणी गल्लीत सोडता.
मोरीचं पाणी गल्लीत सोडता.
गल्लो गल्ली घाण करता.
गल्लो गल्ली घाण करता.
डेंगू मलेरिया होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
डेंगू मलेरिया होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?
सकाळ
होता शौचाला जाता. सकाळ होता शौचाला जाता. सकाळ होता शौचाला जाता. सकाळ होता शौचाला जाता. लोटा अथवा दगड नेता. लोटा अथवा दगड नेता. गावाची आबरू घालता की हो तुम्हाला कधी हे समजायचं? गावाची आबरू घालता की हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं? गुटखा तंबाखू खा गुटखा तंबाखू खाऊ नका. गुटखा तंबाखू खाऊ नका. गुटखा तंबाखू खाऊ नका. गुटखा तंबाखू खाऊ नका. दारू कुणी पिऊ नका. दारू कोणी पिऊ नका. दारू कुणी पिऊ नका. दारू कोणी पिऊ नका. बांधा शौचालय घरोघरा. बांधा शौचालय घरोघरा. बांधा शौचालय घराघरा. बांधा शौचालय घराघरा. तुम त्याचा वापर करा. सर्वजण त्याचा वापर करा. गाव आदर्श होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं? गाव आदर्श होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं? गाव आदर्श होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं? गाव आदर्श होईल की हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं? तुम्हाला कधी हे समजायचं हो तुम्हाला कधी हे समजायचं?